एक क्षण विचार करा की आपलं मन आणि आपलं शरीर जर हे दोघं एकमेकांशी बोलू शकले असते तर त्यांच्यात नेमकं काय बोलणं झालं असतं? आपलं शरीर कदाचित मनाला म्हणालं असतं की अरे, तू एवढा ताण घेऊ नकोस, त्याचा त्रास मला होतोय. आणि मन कदाचित म्हणालं असतं की बाहेरची परिस्थितीच अशी आहे, मी काय करू? आज आपण याच अदृश्य पण अत्यंत महत्त्वाच्या संवादाबद्दल बोलणार आहोत.
बरं, जरा आठवून बघा, असं कधी झालंय का की एखाद्या महत्त्वाच्या मीटिंगच्या आधी अचानक डोकं दुखायला लागलं? किंवा कुणाशी तरी भांडण झाल्यावर दुसऱ्या दिवशी प्रचंड थकवा जाणवला? आपल्याला अनेकदा वाटतं की ही फक्त शारीरिक लक्षणं आहेत, पण खरं तर हे आपलं शरीर आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतं. ते आपल्याला सिग्नल्स देत असतं की आता थोडं थांब आणि मनाकडे लक्ष दे.
हे अगदी बरोबर आहे. आपण आपल्या भावनिक आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. हे माहिती आहे कसं आहे? जसं एखाद्या घराचा पाया कमकुवत असतो, पण आपण वरच्या भिंतींना सुंदर रंग देण्यावरच लक्ष देतो, पण जर पायाच मजबूत नसेल तर ते घर कधी ना कधी कोसळणारच. आपलं मन हा आपल्या संपूर्ण आरोग्याचा, आपल्या अस्तित्वाचा पाया आहे. तो मजबूत असेल तरच आपलं शरीररूपी घर निरोगी राहू शकतं.
चला तर मग आता जरा खोलात शिरूया. आपल्या मनाचा हा जो अदृश्य पण प्रचंड शक्तिशाली प्रभाव आहे, त्याला थोडं जवळून बघूया. हा प्रभाव इतका सूक्ष्म असतो ना की तो आपल्याला रोजच्या धावपळीत जाणवतही नाही, पण त्याचे परिणाम मात्र आपल्या आयुष्यावर खूप मोठे होत असतात. एक कल्पना करून बघा, घरातली एखादी व्यक्ती, समजा आई, जर मनाने शांत आणि स्थिर असेल तर ती व्यक्ती कितीही कठीण प्रसंग आला तरी संपूर्ण कुटुंबाला एकत्र बांधून ठेवते. पण जर तीच व्यक्ती आतून अशांत असेल तर नकळतपणे त्याचा परिणाम मुलांच्या वागण्यावर, घरातल्या वातावरणावर, अगदी सगळ्यांच्या आरोग्यावर होतो. हीच ती आंतरिक शक्ती आहे जी सगळं काही घडवते किंवा बिघडवते.
पण मग एक महत्त्वाचा प्रश्न उरतोच की आपल्या भावना म्हणजे राग, भीती, दुःख या शारीरिक आजारांमध्ये कशा काय बदलतात? म्हणजे यामध्ये काही विज्ञान आहे का? चला, हेच समजून घेऊया. हे ऐकायला कदाचित आश्चर्यकारक वाटेल, पण आपला प्रत्येक विचार, अगदी प्रत्येक विचार आपल्या मेंदूतून शरीराला एक रासायनिक सिग्नल पाठवतो. जेव्हा आपण आनंदी असतो, सकारात्मक विचार करतो, तेव्हा मेंदूत एन्डॉर्फिन्स सारखे फील गुड हार्मोन्स तयार होतात, ज्यामुळे आपल्याला ऊर्जा जाणवते. याच्या अगदी उलट, जेव्हा आपण सतत चिंता, राग किंवा भीतीमध्ये असतो, तेव्हा कॉर्टिसॉल नावाचा स्ट्रेस हार्मोन वाढतो. हा हार्मोन हळूहळू आपली प्रतिकारशक्ती कमी करतो आणि आपल्याला आजारांच्या दारात आणून उभं करतो.
एक छोटासा प्रयोग करून पाहूया का? पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला काही शारीरिक त्रास जाणवेल, जसं की पाठ दुखायला लागली किंवा ॲसिडिटी झाली, तेव्हा फक्त एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा की मी सध्या कोणत्या गोष्टीचं भावनिक ओझं वाहत आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण अनेकदा शारीरिक त्रासाच्या मुळाशी असं कोणतं तरी भावनिक ओझं दडलेलं असतं. ते ओळखणं हीच खऱ्या उपचाराची पहिली पायरी आहे. फक्त वरवर औषधं घेणं नाही.
यालाच इमोशनल कंटेजियन किंवा भावनिक संसर्ग असंही म्हटलं जातं.
हे अगदी सर्दी खोकल्यासारखं आहे. जसा सर्दी खोकला एका व्यक्तीकडून दुसऱ्याला होतो, तसंच ताण, चिंता, आनंद आणि शांतता या भावनासुद्धा संसर्गजन्य असतात. आपल्या भावनांचे तरंग आपल्या कळत नकळत आपल्या आजूबाजूच्या लोकांपर्यंत पोचतात आणि त्यांच्यावर परिणाम करतात.
याचं एक साधं उदाहरण घेऊया. ऑफिसमधला ताण घरी आणणारी व्यक्ती नकळतपणे घरात एक प्रकारचं तणावाचं आणि चिडचिडीचं वातावरण निर्माण करते. याउलट जी व्यक्ती स्वतःच्या भावनांना योग्य प्रकारे हाताळायला शिकते, ती घरी एक शांत आणि सुरक्षित वातावरण तयार करते. असं वातावरण जिथे सगळ्यांना मोकळं वाटतं, संवाद वाढतो आणि नाती अधिक घट्ट होतात.
आणि हे जे मन आणि शरीराचं नातं आहे ना, ते आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्यासोबत असतं. पण विशेषतः जेव्हा आपल्या आयुष्यात मोठे बदल घडतात, जसं की नवीन नोकरी, लग्न किंवा जबाबदाऱ्या वाढतात, तेव्हा भावनिक वादळं निर्माण होतात आणि तेव्हा हे नातं अधिक महत्त्वाचं ठरतं.
या स्लाइडकडे बघताना जरा आठवून बघा, तुमच्या आयुष्यातला कोणता टप्पा तुम्हाला सर्वात आव्हानात्मक वाटला होता किंवा सध्या तुम्ही यातल्या कोणत्या टप्प्यातून जात आहात. खरं तर प्रत्येक टप्प्यावर आपण जे भावनिक धडे शिकतो ना, तेच आपल्याला पुढच्या प्रवासासाठी तयार करतात. कोणताच टप्पा सोपा किंवा कठीण नसतो, फक्त प्रत्येकाची आव्हानं ही वेगवेगळी असतात.
आजकालच्या तरुण पिढीचं बघा ना, त्यांना सोशल मीडियामुळे सतत इतरांशी तुलना करण्याचा एक वेगळाच दबाव असतो. मी कुठे मागे तर नाही ना, ही भीती त्यांच्या मनात घर करून बसलेली असते आणि हीच भीती पुढे जाऊन चिंता, ताण आणि आत्मविश्वासाच्या कमतरतेचं रूप घेते. त्यामुळे याच वयात भावनिक पाया मजबूत करणं खूप गरजेचं होऊन बसतं.
आणि मग येतो मध्यवयाचा टप्पा. या काळात अनेकदा आपण सँडविच जनरेशन बनतो, म्हणजे वरच्या पिढीची म्हणजेच आईवडिलांची काळजी आणि खालच्या पिढीची म्हणजेच मुलांची जबाबदारी. या सगळ्या धावपळीत आपण स्वतःकडे, स्वतःच्या मनाकडे लक्ष द्यायलाच विसरून जातो. हे गाडीत पेट्रोल न भरता गाडी चालवण्यासारखं आहे. दमछाक होणारच आणि गाडी जागेवरच बंद पडणार. तर मग या सगळ्या भावनिक चक्रातून, या वादळांमधून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का? नक्कीच आहे. चांगली गोष्ट ही आहे की मार्ग आहे. चला तर मग आता आंतरिक संतुलनाकडे नेणारे काही ठोस आणि सोपे मार्ग कोणते आहेत ते पाहूया.
यातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे आपल्या भावनांना स्वीकारणं. राग आलाय, मान्य करा की हो, मला राग आला आहे. रडू येतंय, रडून घ्या. भावना दाबून टाकल्याने त्या संपत नाहीत, उलट त्या चुकीच्या मार्गाने म्हणजे आजारपणाच्या रूपाने बाहेर येतात. दुसरी पायरी स्वतःची काळजी घेणं. हा स्वार्थ नाहीये, ही गरज आहे. रोज फक्त 10 मिनिटं स्वतःसाठी काढा. मग ते संगीत ऐकणं असो, शांतपणे बसणं असो किंवा तुमचं आवडतं काहीही करणं असो. आणि तिसरी पायरी, आपल्या आत डोकावून पाहणं. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वतःला विचारा, आज दिवसभरात मला खरंच कसं वाटलं? हीच तुमच्या आंतरिक जगाशी तुमची खरी ओळख आहे.
आणि जेव्हा आपल्याला असं वाटतं की या प्रवासात आपल्याला मदतीची गरज आहे, तेव्हा निसर्गातही त्याची उत्तरं सापडतात. त्यापैकीच एक प्रभावी उपाय म्हणजे Bach flower therapy. Doctor Edward Bach यांनी शोधलेली ही एक अत्यंत सौम्य आणि नैसर्गिक उपचार पद्धती आहे. यामध्ये वेगवेगळ्या फुलांच्या अर्कांचा वापर करून मनातील नकारात्मक भावना, जसं की भीती, राग, अपराधीपणाची भावना यांचं संतुलन साधलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आणि हे थेट आपल्या भावनेच्या मुळावर काम करतं.
या वाक्याचा अर्थ खूप खोल आहे. एक भावनिकदृष्ट्या निरोगी व्यक्ती केवळ स्वतःचंच आयुष्य सुधारत नाही, तर आपल्या मुलांसाठी आणि पुढच्या पिढीसाठी एक सकारात्मक आणि निरोगी वारसा तयार करते. आपण आपल्या मुलांना पैसा, मालमत्ता देण्यासोबतच भावनिक स्थिरतेचा हा अमूल्य वारसाही देऊ शकतो, जो त्यांना आयुष्यभर साथ देईल.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते, आपल्या आरोग्याचा खरा पाया हा शारीरिक नाही तर भावनिक आहे. तर मग आजपासून आपण सगळे आपल्या या पायावर काम करायला सुरुवात करणार का? लक्षात ठेवा, हा निर्णय घेण्याची आणि बदल घडवण्याची शक्ती दोन्ही आपल्याच हातात आहे.
जर या संपूर्ण चर्चेतून तुम्हाला असं कुठेतरी वाटलं असेल की हे माझ्याबद्दलच बोलणं चाललं आहे आणि या मार्गावर तुम्हाला मदतीची किंवा मार्गदर्शनाची गरज आहे, तर तुम्ही एकटे नाही आहात हे लक्षात घ्या. जर तुम्हालाही असेच काही प्रश्न पडत असतील किंवा याबद्दल अधिक माहिती हवी असेल, तर पुण्यातील चिंचवड येथे असलेल्या Antarang Healthcare Centreशी तुम्ही 7030503535 या क्रमांकावर नक्की संपर्क साधू शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर नक्की क्लिक करा. आमच्यासोबत जोडले गेल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.